शेतकरी बंधू नमस्कार. आज जे आपण तयार फळझाडांचा व्हिडिओ बघतोय, हा व्हिडिओ म्हणजे आपल्याला तयार फळझाडं म्हटलं तर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरण, विमानक्षेत्र, त्याचबरोबर रेल्वे मार्ग असेल, ह्यामध्ये ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी जातात त्यांच्यासाठी ही तयार पाच वर्षाची रोपं असतात. तिची बॅग दीडशे किलोची आहे आणि रोप जर म्हटलं तर पूर्ण सेटअप झाड असतं, कारण ह्या झाडाला आपल्याला हायवे, कॅनॉल, धरण, विमानक्षेत्र ह्या भागात लावण्यासाठी शासनाने एक आपल्याला तयार पाच वर्षाची रोपं जे सांगितलेली आहेत ती अशी खोड असलेली रोपं, त्याचबरोबर झाडाचा विस्तार, आता ही झाडाची उंची दहा फूट असते, तर ही रोपं आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात जी नर्सरी आहे आपली, इथंच रोपं तयार होतात. कारण ही अशी डेव्हलप लँड सर्व फळझाडे जी आपण ठेवतो ही उत्पादनाबरोबरच ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी ह्या हायवेमध्ये जातात, धरणामध्ये जातात, विमानतळामध्ये जातात. आता महाराष्ट्रात माझी सासवड भागात विमानतळामध्ये ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी गेल्या त्यांच्यासाठी ही तयार रोपं आपण अशी दिलेली आहेत, त्यांना नुकसान भरपाई मिळाली. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी रेल्वे मार्ग असेल, कॅनॉल, धरण, आता जळगाव भागात धरणामध्ये अशी रोपं दिलेली आहेत आपण, ज्याचा विस्तार आणि हे अशी जे असतो फुटव्यांची संख्या, ह्याच्यावरती ह्या शेतकरी बंधूंना ही जी नुकसान भरपाई मिळत असते. आज लोकांना माहीत झाले की आंबा लावला की नुकसान भरपाई मिळते, पण त्याला शासनाचे नियम वाटेत. आज बऱ्याच भागात, आता मिरज सांगली भागात, तासगाव भागात शेतकरी बंधूंनी जी रोपं लावलीत नुकसान भरपाई मिळते म्हणून एक वर्षाची रोपं, तर ह्या रोपांना कमीत कमी आपण ज्यावेळी पाच वर्षाचं रोप गणलं जाते तेव्हा ह्या झाडाच्या फांदीचा विस्तार पूर्णपणे आणि खोडाची साईज, कारण हे रोप ज्यावेळी आपण जमिनीत लावतो त्याचवेळी ह्याची साईज जी आहे ती आपल्याला लक्षात येते की हे पाच वर्षाचं रोप आहे. तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की ज्या जमिनीत जातात त्यासाठी शासनाने एक झाडाची साईज दिलेली आहे, त्या साईजमध्ये हे झाड असावं. आज जे आपण व्हिडिओ बनवतो ह्यासाठीच बनवतो. बरेच लोक म्हणतात की आंब्याची रोपं पाहिजे, जमीन चालली आहे. पण ह्या जमीन जाण्याच्या ह्याच्यामध्ये जर शेतकरी बंधूंची ही अशी खोडाची साईज असेल तरच ती झाडे म्हणून धरली जातात, नाहीतर कमी उंची आणि हे असेल तर ती रोपं म्हणून गणली जातात आणि त्यामध्ये शेतकरी बंधूंना नुकसान भरपाई मिळत नाही. तर ही अशी आपली जी पाच वर्षाची रोपं असतात, ह्यामध्ये आंबा, पेरू, नारळ, लिंबू, फणस सर्व प्रकारचे डेव्हलप प्लांट. आता ही रोपं आपण जमीन जाते म्हणून लावतो आहे, वास्तविक ही कलमाची रोपं आहेत आपली आणि उत्पादनासाठी लावायची असतात, ज्यामध्ये पोलीस अधिकारी, डॉक्टर, बिझनेसमन लोकं ज्यांना लेबरवरती अवलंबून असतं, त्यामुळे ती झाडं ही शंभर टक्के लावली की शंभर टक्के झाडं जगतात, खर्च कमी होतो, त्याचबरोबर आपल्याला उत्पादन लवकर मिळते, हा त्याच्यामागचा उद्देश असतो आहे. पण आता आजकाल ज्या जमिनी जातात त्याला फळबाग योजनेखाली जमिनीची किंमत वाढते, त्याचबरोबर झाडावरती आपल्याला नुकसान भरपाई मिळते. साधारण आंबा, चिंच अशा आपण तयार झाड लावली तर त्याला चांगले पैसे मिळतात. त्याचबरोबर रक्तचंदन अशी तयार झाडं जी लावतो आपण पाच वर्षाची, त्यावेळी त्याची पुढचं भवितव्य म्हणजे झाडाचं उत्पादन. आता सरासरी आंब्याचं आयुष्यमान हे कमीत कमी पन्नास वर्षे असतं आणि पन्नास वर्षे जर म्हटलं तर सरासरी एक झाड वर्षाकाठी शेतकरी बंधूंना एक हजार रुपयेचं उत्पादन देतं. म्हणजे त्या झाडाला आपल्याला पन्नासच्या अडीच पट म्हणजे साधारण शेतकरी बंधूंना सरासरी ज्यावेळी झाडाची नुकसान भरपाई शासकीय नियमानुसार मिळते त्यावेळी ती सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी हजार जसा झाडाचा हा विस्तार बघून एक लाखापर्यंत नुकसान भरपाई मिळते. आता महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे हे आपण जी रोपं देतो आहे तर त्याला अशा प्रकारचं खोड ह्या सर्व गोष्टी असल्या तर त्या शेतकरी बंधू नुकसान भरपाई मिळते. आणि त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, लाईक करणं गरजेचं आहे, शेअर करणं गरजेचं आहे. आता आपण ह्या बागेतील जी दीडशे किलोचे पाच वर्षाची जी रोपं आहेत त्याचा आपण व्ह्यू बघत आहोत. तर यांच्या खोडावरतीच हे सगळं अवलंबून असतं आणि शेतकरी बंधूंना अशी चांगली खोड असलेली रोपं मिळत असतात. झाडाची उंची हे सर्व गोष्टी त्यात धरल्या जातात. आता या झाडांना मोहर पण आलेला असतो, बघू शकतो आपण. खोडाची जी साईज आहे ती अशा प्रकारे चांगली डेव्हलप झालेली असते आणि शक्यतो शेतकरी बंधू जी साईज आपल्याला खोडाची पाहिजे ही व्हरायटी आंब्यामध्ये होते, केशर आंब्यामध्ये एवढं खोड मोठं होत नाही, कारण बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं. ज्यावेळी खोड म्हणतो आपण त्यावेळी ते आपल्याला बघू शकतो आपण हे खोड आपल्याला व्हरायटी आंब्यामध्ये, आता हा तोतापुरी आंबा आहे, त्यामध्ये जे खोड मोठं असतं, इतर व्हरायटीमध्ये आपल्याला एवढं खोड मोठं होत नाही शेतकरी बंधू. आणि आपल्याला दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, त्याचबरोबर बारमाही खोबरे आंबा अशी जर व्हरायटी जर आपण बघितल्या तर त्याचं खोड हे चांगलं झालेलं असतं, त्यामुळे त्याला नुकसान भरपाई मिळते. आणि त्याचबरोबर आपण उत्पादनासाठी पण लावू शकतो. आता ज्या शेतकऱ्यांची जमीन गेल्यानंतर जी झाडं आपण सर्वे झाल्यानंतर ही झाडं आपण चांगल्या जमिनीत लावू शकतो, कारण ह्यांना पण उत्पादन मिळतं. प्रत्येक वर्षी आंबा येतो. आता झाडांना मोहर आलेला आहे, स्टेज आहे मोहराची, बघू शकतो. आणि अशा प्रकारे आता मोहर आलेला आहे, म्हणजे उत्पादन तर घेऊ शकतोच, त्याबरोबर जमीन जे जाते त्याचा आपण नुकसान भरपाई घेऊन ही झाडं आपण परत काढून दुसरीकडे रिप्लांटेशन करू शकतो. त्यामुळं बघू शकतो आपण शेतकरी बंधूंनी झाडं लावताना कमीत कमी ती झाडं पाच वर्षाची पाहिजेत शासकीय नियमानुसार, तरच नुकसान भरपाई मिळत असते. अशा प्रकारचे डेव्हलप प्लांट असतात आणि हे बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच मिळत असतात. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण असे माझे रोज नवनवीन व्हिडिओ येत असतात. आता हा स्पेशल व्हिडिओ जो बनवला आपण ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी जातात त्यांच्यासाठी, तर अशी चांगली खोड असलेली झाडं पाच वर्षाची आपल्याला डेव्हलप रोपं मिळतात. आता सरासरी ह्या आंब्याची किंमत आहे दोन हजार रुपये. बघू शकतो आपण दीडशे किलोची बॅग आणि दोन हजार रुपये किंमत असते. प्रत्येक झाडाचं खोड एकशे एक बडकर मिळते आपल्याला, चांगल्या चांगल्या साईजमध्ये मिळत जाते. झाडाचा विस्तार पण बघू शकतो आपण. अशा प्रकारे चांगलं खोड पण मिळते. तसेच फुटवा असलेलं आणि आता हे गेल्या वर्षी आम्ही आंबे घेतलेले त्याचे पाच वर्षाचं प्लॅन म्हटलं तर झाडं पूर्णपणे डेव्हलप असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज बरेच शेतकरी म्हणतात की बागेतनं फिरवून तुम्ही व्हिडिओ बनवा, त्यासाठी हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. प्रत्येक झाडाचं खोड आपल्याला पाच वर्षामध्ये डेव्हलपच झालेलं असतं आणि शेतकरी बंधूंनी व्हरायटी आंबा लावायचा आहे, कारण व्हरायटी आंब्याशिवाय असं खोड होत नाही. बघू शकतो खोड असलेलं अशा प्रकारे जबरदस्त खोड आपल्याला दीडशे किलोच्या बॅगला मिळतं आणि हेच आपल्याला नुकसान भरपाईमध्ये झाड धरलं जातं. झाडाचा विस्तार हे सर्व गोष्टी बघू शकतो. झाडांना पूर्ण फुटवा डेरेदार.
तर शेतकरी बंधू, हे आपण उत्पादनासाठी पण झाड लावायचं आहे, कारण ही झाडं आम्ही तयार प्लांटेशन म्हणून शेतकरी बंधूंना देतो आहे. हे जसं तुम्हाला जसं सांगितलं या व्हिडिओमध्ये, डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, गव्हर्नमेंट सर्वंट थोडक्यात म्हणा, किंवा ज्या शेतकऱ्यांना लेबरचा प्रॉब्लेम आहे ती लोकं ही तयार झाड लावतात. तर अशी डेव्हलप प्लॅन ज्यावेळी लावतो आपण तर लगेच उत्पादन आणि त्याचबरोबर झाडांच्यापासून आपल्याला उत्पादन तर मिळतंच आणि झाडं डेव्हलप असल्यामुळे मर होत नाही, शंभर टक्के झाडं जगतात. हे त्याच्या मागचं वैशिष्ट्य आहे. बघू शकतो आपण अशी डेव्हलप प्लांट, पाच वर्षे वय, तयार फळ झाडे म्हणतात. यामध्ये आपल्याला चिंच, त्याचबरोबर आंबा, रक्तचंदन पाच वर्षामध्ये अशी सर्व झाडं मिळत असतात. आणि अशा प्रकारे झाड खोड चांगलं डेव्हलप झालेलं आहे. आता ह्या पण आंब्याचं आपण बघू शकतो, उंची पण बघू शकतो. तर शेतकरी बंधू, जमीन जात असेल तर ही अशी पाच वर्षाची रोपं लावावी लागतात. आपण जमीन जाते म्हटलं की लहान रोपं लावतो, तिथं ती ग्राह्य धरली जात नाही, ती झाडं म्हणून ग्राह्य धरली जातात. लहान रोपे जर असतील तर त्याला नुकसान भरपाई मिळत नाही, ती रोपे म्हणून नोंद होते. अशा प्रकारे खोड पण बघू शकतो आपण. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंना घर बसल्या आपण येऊ शकत नाही तर डायरेक्ट फोनवरती ऑर्डर केली तर अशी रोपं सिलेक्टर भरली जातील. पहिलंच माझं वाक्य आहे, शेतकरी जगला तर नर्सरी चालणार. त्यासाठी आपण ही स्वतः असे व्हिडिओ बनवून लोकांना हेच दाखवतो की आता तयार जर आपण झाड लावलं आणि त्याचबरोबर ही झाडं आपण ज सर्वे झाल्यानंतर जमिनीत जरी लावलं तरी आपल्याला उत्पादन मिळणार आहे. बघू शकतो खोड, अशा प्रकारे झाडाची उंची. तर शेतकरी बंधूंना ही जर रोपं जमीन जात असेल तर आपल्याला ही रोपं लावायला लावणे गरजेचं आहे. आणि आपल्याला अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, जिथं सर्व तयार फळझाडे मिळतात. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं, खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो.